तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत दादरला. दादरचा नो शिवाजी पार्क. मित्रांनो, जोपर्यंत अजून लाईटी वगैरे लागल्या नाही तोपर्यंत आपण बघ. मित्रांनो, फायनली लाईट लागलेली आहे, वाजले. तर आपण आहोत गेट नंबर दोन जवळ. शिवाजी पार्क, सर्वीकडे लाईट. श्री उद्या गणेश मंदिर, शिवाजी पार्क. तर मंडळी, आता घरातून मी निघालोय, तर पहिला आपण जाऊया स्टेशनला. सर्वप्रथम तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सो आता आहे मी विरार स्टेशनला. तर आपण चाललो आहोत अ, दादरमधील Manse aayojit Diposuthav. सो तुम्हाला आज ब्लॉगमध्ये दादरमधील दीपोत्सव तुम्हाला बघायला भेटेल. तर चलो, आता विरारवरून आपण ट्रेन पकडूया. तर चलो, let's go. आता विरार स्टेशनला आपण आलेलो आहोत. इकडनं आता पुढे ट्रेन. दादर स्टेशन. आता आपण आलेलो आहोत दादरला. दादरचा मार्केट तर तुम्ही बघू शकता, भरपूर गर्दी आहे. डॉन लोग आहे अपना भाई, चिंट्या भाई, दर्शन भाई. हो चिंट्या, चिंट्या भाई का गॉगल. तर आम्ही ऑनलाईन गॉगल मागवलेला, तो त्यापैकी तो गॉगल आहे. तर आता आम्ही चाललोय शिवाजी पार्कला. चलो, let's go. Goggle याच्यासोबत तुम्हाला लवकरच फोटो भेटेल. शिवाजी पार्कला आपण उद्घाटन करूया. चलो, let's go. इकडनं आपण चालतच जाऊया, जवळच आहे दहा मिनिटाच्या अंतरावरती. चलो, let's go. तुम्हाला दाखवतो आता. नो, आपल्यासोबत आहे दर्शन आणि चिंट्या भाई. तर आता आपण चाललोय दादर स्टेशनवरून. तर आता आपल्याला दीपोत्सव म- Manse aayojit Diposuthav तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर अं, बघूया जाऊन. चलो, let's go. Dadar Dadar. तर आम्ही चाललोय चालत चालत. चलो चलो चलो. आता वाजलेत सहा, जायपर्यंत आपल्या सव्वा सहा वाजतील. तर तुम्हाला तिकडे गेल्यावरती दाखवतो. नो, बघू शकता, या कारणाने आम्ही चालत चाललोय. पूर्ण तुम्हाला दादर एक्सप्लोअर म्हणजे पूर्ण लाईट लाईट सर्वीकडे लाईट, कंदील वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. बघा, इकडे पण या साईडला कंदील वगैरे आहे. शिवसेना भवन तुम्हाला बॅक साईड आहे, फ्रंट साईडने तुम्हाला दाखवतो. चलो, शिवसेना भवन तुम्हाला येताना व्ह्यू दाखवतो. एका येताना जरा थोडा कालोख पण असेल, व्ह्यू पण खूप कमाल असा येईल. तर चलो, आता आपण आलेलो आहोत दादरला. अजून दीपोत्सव म्हणजे चालू नाही झाला, लाईट चालू नाही केला. सो तुम्हाला आपण परफेक्ट टायमावरती आलेलो आहोत. तर आपल्याला चालू करतानाचा अनुभव बघायला भेटेल. तर अं, बघूया आता. चला, लाईटी सर्व बंद आहेत. लाईट चालू झाल्यावरचा व्ह्यू तर खूप कमाल असतो.
नो शिवाजी पार्कमधील मीनाताई ठाकरे यांचं स्मारक. लाईटी अजून चालू नाही झाल्यात. हा उद्या. मित्रांनो, जोपर्यंत अजून लाईटी वगैरे लागल्या नाही तोपर्यंत आपण बाकीचं एक्सप्लोअर करूया शिवाजी पार्कमधील. तर बघूया आता काय काय आपल्याला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिला स्टार्टिंगला तुम्हाला भिंतीवरती सुरेख असं कलाकाम बघायला भेटेल. फायनली लाईट लागलेली आहे, वाजलेत साडेसहा. तर आता एक्सप्लोअर करूया. आता आम्ही श्री समर्थ व्यायाम मंदिराच्या इथे आहे. इकडे सुंदर असं खो खोचं ग्राउंड आहे, सुंदर असं फुलांनी सजवलेलं आहे, खूप सुंदर. आत्ताशी लाईट लागले त्यामुळे थोडी गर्दी कमी आहे. तर आपण बघूया लवकर लवकर एक्सपोर्ट एक्सप्लोअर करूया. भाय तिकडे पण क्रिकेटचं ग्राउंड आहे, तिकडे पण सजवलं आहे. आणि इकडे खो खोचं ग्राउंड खूप सुंदर सजवलं आहे फुलांनी पूर्ण ग्राउंड सजवताना सजवतायत पूर्ण, बघू शकता तुम्ही. ट्रॉफी वगैरे सर्व ठेवलं आहे या साईडने. अजून सजवताय, अजून पूर्ण झालं नाही त्यांचं. चिंट्याला लागले भूक, सो आम्ही पहिला नाश्ता करतो थोडा, नंतर आपण करूया एक्सप्लोअर the Shivaji park. तर आपण आहोत गेट नंबर दोन जवळ. इकडे थोडा नाश्ता वगैरे केला, तो आता लाईटी वगैरे चालू झाल्यात. तर आता आपण बघूया लाईटी.
टेक्निकल.
आपलं गॉगलचं अनबॉक्सिंग. सो अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग चिंट्या बाय, मेरा भी सेम ही है, आपला पण सेम आहे. आपला ब्लॅक आहे आणि याचा गोल्डन टाईपमध्ये आहे.
तुझा आवडला की नाही?
माझा पूर्ण ब्लॅक आहे रे. बघूया आता ब्लॉगमध्ये जवळ लवकरच बघायला भेटेल.
तुला बोललो मी तेव्हा एकच. हा.
ब्रँडेड ब्रँडेड बाय ब्रँडेड.
बापरे.
लाव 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 चष्मा लाव.
स्नॅप स्नॅप काढू काय?
शिवाजी पार्क सर्वीकडे लाईट आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बॅक साईडून मूर्ती आपण फ्रंटनी पण दाखवतो. खूप सुंदर आहे. गेल्या वर्षी चालू ठेवलेली, आतमध्ये जायला वगैरे होतं, आता बंद केलं आहे, आतमध्ये जाऊन देत नाहीत. सो आपण मैदानाच्या फ्रंट साईडने बघूया. चलो let's go. दीपोत्सव श्री उद्या गणेश मंदिर हे मंदिर आहे.
सुंदर आहे. लाईट तर बर सर्व चारी बाजूने लाईटी लाईटी लाईटी. आणि ह्या साईडला छत्रपती शिवाजी महाराज, खूप सुंदर आहे. गेल्या वर्षी आतमध्ये जाऊन देत होते, यावर्षी आतमध्ये जायला बंदी आहे, म्हणजे आतमध्ये जाऊन देत नाही. सो बाहेरूनच आपल्याला हा क्लिप भेटला आहे. खूप सुंदर असं महाराजांची मूर्ती आहे.
वाईड अँगल पण चांगले.
खतरनाक ना? बघितलं असेल व्ह्यू तुम्ही फटाकड्याचा, एकदम खूप कमाल असा व्ह्यू भेटला आहे, एकदम खूप भारी. तर इन्स्टाला पण बघायला भेटेल, यूट्यूबला पण आपलं बघायलाच भेटेलच. खूप सुंदर असा व्ह्यू भेटलेला. फटाकडे एकदम लय भारी आहे, मजा आली एकदम. फटाकडे एकदम नॉनस्टॉप पूर्ण फुटत होते, लय भारी. बाहेरून तुम्ही गणपतीचं मंदिर बघितलात, ते आतमध्ये मंदिर बघू शकता तुम्ही.
तुम्हाला दिवाळीतच जास्त गर्दी या मंदिरात बघायला भेटेल, कारण का बाहेर असं सुंदर व्ह्यू आणि आतमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती. प्रत्येकजण शिवाजी पार्कमध्ये येणारा या मंदिरामध्ये नक्कीच पाय पडून जातो. मंदिर आणि मंदिराच्याच बाजूला पाणपोई पण आहे, तुम्ही पाणी वगैरे पण इकडे पिऊ शकता. हम्म, हम्म, हम्म. शिवाजी पार्कच्या पूर्ण चारी बाजूने लाईट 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 असतील ना, सर्व लाईटी आहेत रे.
लाईटिंग तू चाकणा व्हिडिओ काढत असतो कुठे?
हो, पूर्ण चारी बाजूने लाईट लाईट लाईट, पूर्ण लाईट. वसंत देसाई, संगीतकार पद्मश्री वसंत देसाई, वीणा इथं ठेवलाय. इकडे असं सुंदर असं लाइटिंग, कंदील. शिवाजी पार्क दीपोत्सव दोन हजार चोवीस. खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. चारी बाजूने पूर्ण रोषणाई आणि सर्वीकडे लाईट. अध्यक्ष राज श्री राजसाहेब ठाकरे यांचं घर आहे शिवतीर्थ, समोरच Shivaji park. Selfie point, selfie म्हणजे सर्वजण फोटो वगैरे काढताना तुम्हाला दिसेल. दिन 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 Diwali, view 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 view, light light light. सर्वजण फटाकडे बॉम्ब फोडताना आनंद घेताना दिस. हातातच फुटला वाटतं.
जय महाराष्ट्र. आणि समोरच आपलं सेना भवन. जय महाराष्ट्र. मित्रांनो, शिवाजी पार्कमधील तुम्हाला दीपोत्सवाच्या कार्यक्रमाचं तुम्हाला दाखवलं. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.